नेतृत्व गुण विकास शिबिरातून विद्यार्थ्यांवर नेतृत्वाचे पैलू पाडले जातात. डॉक्टर सुरेंद्रभाऊ अलुरकर, देगलूर. नेतृत्व गुण विकास शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांवर पैलू पाडले जाऊन त्यांना कुटुंब, समाज आणि पर्यायाने देशाचे नेतृत्व करण्यासाठी तयार करण्यात येते, असे प्रतिपादन भारतीय शिक्षण प्रसारक संस्था अंबेजोगाई केंद्रीय अध्यक्ष माननीय डॉक्टर सु सुरेंद्रभाऊ अलुरकर यांनी केले. परमपूजनीय गोळवलकर गुरुजी माध्यमिक विद्यालयाचे नेतृत्व गुण विकास शिबिर सिद्धेश्वर मंगल कार्यालय, देगलूर येथे संपन्न झाले. त्याप्रसंगी डॉक्टर सुरेंद्रभाऊ अलुरकर कार्यक्रमाच्या अध्यक्षपदावरून बोलत होते. ते पुढे म्हणाले की या शिबिराच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना होणाऱ्या नेतृत्वाच्या संस्काराचा उपयोग करून भविष्यात मुलांनी विविध क्षेत्राचे ने नेतृत्व करावे. या प्रसंगी व्यासपीठावर शिबिराचे उद्घाटक म्हणून शहापूर येथील माजी सरपंच माननीय बालाजीराव कनकंटे, सिद्धेश्वर मंगल कार्यालयाचे सर्वेसर्वा माननीय अशोकराव मजगे, स्थानिक व्यवस्थापक मंडळाचे उपाध्यक्ष माननीय प्राध्यापक गिरीश वजलवार, कार्यवाह माननीय प्रकाशभाऊ चिंतावार, शिबिर निरीक्षक म्हणून आलेल्या लालबहादूर शास्त्री माध्यमिक विद्यालय उदगीरच्या सौ आशाताई मोरे, विद्यालयाचे मुख्याध्यापक माधवराव जोशी आदी मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाची सुरुवात भारतमाता व श्री गुरुजी यांच्या प्रतिमा पूजनाने करण्यात आली. तसेच आज कारगिल विजय दिवस असल्यामुळे शहीद कॅप्टन कृष्णकांत कुलकर्णी यांचाही प्रतिमेचे पूजन यावेळेस करण्यात आले. या प्रसंगी कार्यक्रमाचे उद्घाटक म्हणून बोलत असताना माजी सरपंच बालाजीराव कनकंटे यांनी शाळेच्या वर्गातील नेतृत्वापासून ते देशाच्या नेतृत्वापर्यंत माणूस कसा घडला जाऊ शकतो याविषयी विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केले. स्थानिक व्यवस्थापक मंडळाचे कार्यवाह माननीय प्रकाशभाऊ चिंतावार यांनी समायोजित क मार्गदर्शन केले. शिबिर उद्घाटन सुत सत्राचे प्रास्ताविक विद्यालयाचे मुख्याध्यापक श्री माधवराव जोशी यांनी केले. शिबिरामध्ये सहा सत्रात कार्यक्रमाची विभाग विभागणी करण्यात आली. यानंतर राष्ट्रीय स्वयंसेवक संघ परिचय या विषयावरील दुसऱ्या सत्रामध्ये देगलूर जिल्हा प्रचारक माननीय अनिकेत कुरुंदकर यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या निर्मितीची गरज ते आत्तापर्यंतचा संघाचा प्रवास याबद्दलची सविस्तर माहिती सांगितली. या सत्राचे अध्यक्ष म्हणून माननीय सिद्धार्थ अलुरकर हे उपस्थित होते. या प्रसंगी ज्येष्ठ स्वयंसेवक मारुतीराव पु पुलचुलवाड यांनी विशेष उपस्थित होती. नेतृत्व गुणाविकास या विषयावरील तिसऱ्या सत्राचे वक्ते म्हणून देगलूर महाविद्यालयाचे प्राध्यापक डॉक्टर कतुरवार सर उपस्थित होते. त्यांनी विद्यार्थ्यांना शालेय, प्रशासकीय, राजकीय नेतृत्व याबद्दल छोट्या छोट्या गोष्टीतून माहिती दिली. भोजनाच्या चौथ्या सत्रामध्ये सर्व विद्यार्थी शिक्षक यांनी सहभोजनाचा आनंद घेतला. यानंतर पाचवे सत्र आयामश बैठकीत होते. विधानसभेच्या अंतर्गत येणाऱ्या ज्ञानोपासक, कलोपासक, बलोपासक, संस्कार, विज्ञान, छंद इत्यादी मंडळाच्या विद्यार्थी प्रतिनिधींना एकत्र करून शिक्षकांच्याद्वारे त्यांना त्या त्या मंडळाचे कार्य समजावून सांगण्यात आले. समारोपाच्या सहाव्या सत्राचे अध्यक्ष स्थानिक व्यवस्थापक मंडळाचे उपाध्यक्ष माजी प्राचार्य माननीय गिरीश वझलवार हे होते. तर वक्ते म्हणून स्थानिक स्व व्यवस्थापक मंडळाचे सहकार्यवाह माननीय श्री गिरीश भाऊ गोळे यांनी छत्रपती शिवाजी महाराज यांच्या नेतृत्व गुणाचे वैशिष्ट्य विशद केली. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे स्वयंसेवक शिवकुमार संबुटवार यांची प्रमुख उपस्थिती होती. या प्रसंगी शिबिरार्थी विद्यार्थिनी शिबिरातील स्वानुभव मनोगतातून व्यक्त केले. अध्यक्षीय समारोप करताना प्राध्यापक गिरीश वज्जलवार यांनी नेता व पुढारी यांच्यातील फरक सांगून विद्यार्थ्यांनी नेत्याची भूमिका पार पाडावी असे आवाहन केले. शिबिराच्या निरीक्षिका सौ आशाताई मोरे यांनी दिवसभराच्या शिबिरातील निरीक्षकांचे बिंदू मांडले. शिबिरातील सर्व सत्रांचे सूत्रसंचालन व आभार प्रदर्शन शालेय विद्यार्थ्यांनी यशस्वीरित्या केले. शिबिराची सांगता सामूहिक कल्याण मंत्राने करण्यात आली.